तुमच्याकडे सुद्धा वाटाणा असेल आणि बेसन पीठ असेल ना तर ही रेसिपी नक्की करा. खात्रीने सांगते, ही रेसिपी तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल. अगदी झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. वाटाणा, बेसन पीठ, बटाटा घालून ही रेसिपी अप्रतिम होते. आज नक्की करून पहा. तुम्ही या रेसिपीची कल्पनासुद्धा केली नसेल अशी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा उपलब्ध आहे, तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी एकदा करून पहा. तुम्हा सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. करायला अतिशय सोपी आणि त्याचबरोबर खायला खूप जास्त भन्नाट. पाहुणे आल्यावर आवर्जून करावी अशी ही रेसिपी. तर या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे थोडासा वाटाणा आणि अगदी थोडा किसलेला बटाटा. इथे मी दोन लहान बटाटे छान असे बारीक किसणीने किसून घेतले. त्यानंतरनं हा बटाटा लगेचच आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च असतो आणि मग बटाटा लवकर लाल पडतो, त्यामुळे मी इथे बटाटा छान असा धुवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये पाणी घालूया आणि आता हा बटाटा जरा वेळ असाच ठेवून देऊया. तर पहा, आपल्याला फक्त दोन लहान बटाटे लागलेले आहेत इथे. तुम्ही एकच मोठा बटाटा घेतलात तरी चालणार आहे. आता त्यानंतरनं काय करायचं आहे, इथे वाटाणा घेतलाय मी. या वाटाण्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि थोडंसं मीठ घालून घेऊया. आता मीडियम फ्लेमवरती एक पाच मिनिटासाठी फक्त हा वाटाणा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. वाटाणा शिजायला फारसा वेळ लागत नाही, फक्त पाच मिनिटं तुम्ही ठेवलात तरी हा आरामात शिजला जातो. तर पहा, इथे आपण वाटाणा शिजण्यासाठी ठेवलाय, तोपर्यंत आता आपण इथे कांदा कट करून घेऊया. तर इथे मी एक लहान कांदा घेतलेला आहे. कांद्याची साल काढून कांदा छान धुवून घेतला आणि त्यानंतरनं व्हिडिओत दाखवतीये ना अगदी त्या पद्धतीने छान बारीक असा कांदा हा चिरून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी आपल्याला खूप कांदा वापरायचा नाही आहे बरं का. कांदा एकच घ्यायचा आहे लहान आणि तोही छान असा बारीक चिरायचा आहे. पाहू शकता अगदी या पद्धतीने. तर इथे मी हा संपूर्ण कांदा चिरून घेते. तुम्ही यामध्ये अजून कोणते पदार्थ घालू शकता ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला लगेच कमेंट करून कळवा. तर पहा, इथे ना आपण कांदा छान असा बारीक चिरून घेतला. त्यानंतरनं भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, त्यासुद्धा छान अशा बारीक चिरून घ्यायच्यात. तुम्ही हवं तर लसूण ऑन ऑफ मोडवर मिक्सरला दरदरीत असा फिरवून घेतलात ना तरीसुद्धा चालणार आहे. पण हा लसूण थोडा आहे आणि मग तो व्यवस्थित असा बारीक होणार नाही, त्यामुळे मी शक्यतो असा चिरून घेते. तर पहा, मी इथे संपूर्ण लसूण याच पद्धतीने असा चिरून घेतलेला आहे. छान असा जमेल तितका बारीक आपल्याला ओबडधोबड असा हा चिरून घ्यायचा आहे.
त्यानंतरनं काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता पहा, इथे मी ना चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्या मिरच्या तिखट आहेत. जर तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या वापरत असाल तर तुम्हाला मिरची जास्त लागू शकते किंवा जर लहान मुलांसाठी करताय तर एकच मिरची घातली तरी चालेल. तुमची मुलं जर तिखट खात असतील तर जास्त मिरची घातली तरी चालेल. म्हणजे थोडक्यात काय, मिरची तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. एका मिरचीचे अशा पद्धतीने मी चार भाग करून घेतले. त्यानंतरनं ही मिरची अशी बारीक चिरून घ्यायची, म्हणजे जरी दाताखाली आली ना तरी तिखट जाणवत नाही. तर पहा, या पद्धतीने मी छान अशी मिरची बारीक चिरून घेतेय, अगदी बारीक चिरायची अशी. तर चला आता आपली मिरचीसुद्धा चिरून झालेली आहे. आता काय करायचं, आपल्याला एक वाटी घ्यायची आणि यामध्ये ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल किंवा तुम्हाला कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ किंवा बेसन पीठसुद्धा घेऊ शकता. आता याच पिठामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ थोडं बेतात घालायचं. त्यानंतरनं मी इथे जिरे पावडर घालून घेतलेली आहे आणि पांढरे तीळ. जर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर अखंड जिरे घातलेत तरी चालेल किंवा मग स्किप केलेत तरीसुद्धा चालेल. इथे मी जिरे पावडरसुद्धा घातलेली आहे आणि जिरेसुद्धा घालून घेतले. आता पहा, यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आणि अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये पाणी घालत असताना अगदी थोडं थोडं करून घाला, म्हणजे पीठ एकदमच पातळ होणार नाही आणि याच्या गाठीसुद्धा होणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी छान असं हे पाणी घालून मिक्स करून घेते आणि हे मला जरा घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये अजून थोडं पाणी वाढवणार आहे. आपल्याला ही स्लरी आहे ना खूप अशी घट्ट ठेवायची नाही आहे, थोडीशी पातळच करायची आहे. पाहू शकता अगदी या पद्धतीने थोडी अशी पातळ ही स्लरी आपण तयार करून घेतली, अगदी अशी. तर चला आता आपण ही स्लरीसुद्धा जरा वेळ बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया. नेहमी आपण पोहे उपमा करतोच, पण कधीतरी ही रेसिपीसुद्धा करून पहा. करायला सोपी आहे, फार काही साहित्य लागत नाही. एकदा वाटाणा शिजवून घेतला ना की मग पुढची प्रोसेस अगदी पटपट होते. तर पहा, इथे आपला वाटाणा शिजेपर्यंत आपण बाकीची तयारीसुद्धा करून घेतली आणि त्यानंतर ना आपला वाटाणा आता शिजलेला आहे व्यवस्थित. हा मी पाणी काढून एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालता अशा पद्धतीने हा वाटाणा मॅश करून घ्यायचा आहे. निथळून घ्या आणि त्यानंतर ना असा हा मॅश करून घ्या. जर तुमच्याकडे मॅशर नसेल ना असं, तर तुम्ही तांब्याने किंवा पेल्याने सुद्धा हा मॅश करू शकता.
आता पहा, हे सर्व छान असं मॅश करून झालं की त्यानंतरनं यामध्ये आपल्याला किसलेला जो आपण बटाटा ठेवला होता तो घालायचा. हा बटाटा धुवून ठेवल्यामुळे पहा अजिबात लाल वगैरे पडला नाहीये. आता यामध्ये परत मी जिरे पावडर घालून घेते. त्यानंतरनं कट केलेली हिरवी मिरची आणि लसूण घातलेला आहे. सोबतच जो आपण कट करून ठेवलेला कांदा होता ना तो घालून घ्यायचा. जर तुम्हाला इथे हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही मिरे पावडर वापरलीत किंवा मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. आता त्यानंतरनं इथे मी ब्रेडचे काही तुकडे अशा पद्धतीने घेणार आहे. म्हणजे आपल्याला अखंड ब्रेड घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तो तोडून घ्यायचा आहे. तर इथे मी चार ब्रेडचा वापर करते. जर तुमच्याकडे ब्रेड नसेल ना तर तुम्ही थोडेसे पोहे भिजवून ते सुद्धा यामध्ये वापरू शकता. पोह्यामुळे किंवा ब्रेडमुळे आपल्या या पदार्थाला बाइंडिंग छान येणार आहे, त्यामुळे इथे पोहे किंवा ब्रेड आपल्याला वापरायचेत. आता ब्रेड प्रत्येकाकडे घरामध्ये अवेलेबल असेलच असं नाही, तर तुम्ही अशा वेळी पोह्यांचा वापर नक्कीच करू शकता. तर पहा, इथे मी सगळे ब्रेड अशा पद्धतीने हाताने कुस्करून घेतेय. जर पोहे वापरत असाल ना तर ते छान भिजवून घ्या आणि त्यानंतर मस्त असे मॅश करून यामध्ये घालून घ्या. तर इथे मी चार ब्रेड अशाच पद्धतीने मॅश करून घातलेले आहेत. आता ब्रेड आहेत त्याला थोडंसं पाणी लागेल म्हणून मी हातावरती अगदी थोडं पाणी घेऊन हे छान असं मळून घेणार आहे. पण त्यापूर्वी आपण यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता पहा, यामध्ये मीठ घालून झालेलं आहे. आपण हे छान असं एकजीव करूया. हे संपूर्ण मिश्रण छान असं हाताने मळून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये अजून एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे. पण त्यापूर्वी मी हे छान मळून घेते. जर तुम्ही ब्रेड स्किप केला ना फक्त आणि जर पोहे वापरले ना तर ही रेसिपी आपली अजून जास्त हेल्दी होईल. आणि हां, तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा किसून घालू शकता, कोबीसुद्धा अगदी बारीक चिरून घालू शकता किंवा इतर ज्या कोणत्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील, पालक वगैरे ज्या तुम्हाला भाज्या यामध्ये घालायच्या आहेत त्या नक्कीच तुम्ही यात वापरू शकता. तर पहा, मी हे सर्व छान असं हाताने मिक्स करून घेतलं. ब्रेड आपला छान असा मळून मळून कुस्करून घेतलेला आहे मी छान. त्यानंतरनं दोन मोठे चमचे आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ नक्की घाला. बेसन पिठामुळे आपल्या या पदार्थाला बाइंडिंगसुद्धा येईल आणि हा जो पदार्थ आहे ना तो तयार केल्यानंतर न तुटणार वगैरे नाही. तर पहा, इथे मी बेसन पीठ घालून आता हे छान असं एकसारखं मळून घेते. हे पीठ ना थोडं सैलसरच असतं, घट्टसर मळू नका. जर हा पदार्थ तुम्ही जरा घट्टसर मळलात ना तर तो खाताना असा राट लागेल, म्हणजे जसं की नाही का तो अजिबातच असा हलका फुलका होणार नाही, त्या पद्धतीने होईल. त्यामुळे हे पीठ जरा सैलसर मळा. आता मी इथे हाताला थोडं तेल लावून घेतले आणि अशा पद्धतीने आता याचे कटलेट करते. तर पहा, मी तुम्हाला ना वेगवेगळ्या प्रकारचे कटलेट दाखवणार आहे. एक तर आधी मी या पद्धतीने असा त्रिकोणी कटलेट तयार करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
अगदी सहज होतात, करायला काही फार वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे कटलेट करू शकता तुम्ही. तर पहा, परत मी इथे हातावरती थोडंसं असं पीठ घेतलं. आता हे छान असं आहे ना गोलाकार असं आधी पीठ करून घ्यायचं आणि त्यानंतर ना असा याला आकार द्यायचा. जर तुम्ही त्रिकोण कसा बनवायचा पाहिला नसेल पहिल्या ह्याच्यामध्ये, म्हणून मी इथे परत एकदा दाखवतीये. अगदी सहज होतो, पण हा हा पदार्थ ना करताना किंवा हे कटलेट करताना खूप जाड करू नका आणि अगदीच पातळही करू नका. अगदी या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये चीजसुद्धा घालू शकता. मध्यभागी चीज ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला हवा तो आकार याला देऊन घ्या. सगळ्यात सोपे म्हणजे हे बॉल्स, तर तुम्ही या पद्धतीने बॉल्ससुद्धा करू शकता. जर याला थोडीफार चीर वगैरे राहत असेल तरी टेन्शन घेऊ नका, हा पदार्थ अजिबातच तेलामध्ये सुटत वगैरे नाही. तर पहा, इथे मी सगळे कटलेट असेच करून घेणार आहे वेगवेगळ्या आकारामध्ये. तुम्हाला जरा आयडिया यावी म्हणून मी इथे वेगवेगळे आकार दाखवतीये, म्हणजे तुम्हाला जो आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकता. तर पहा, असे लंबकुळेसुद्धा कटलेट तुम्ही तयार करू शकता, अगदी सहज होतात की नाही. तर इथे मी सगळे कटलेट अशाच पद्धतीने वेगवेगळे असे करून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल ना, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हा पदार्थ आहे ना तळून कसा होतोय ना ते नक्की पहा. ते केल्यानंतर ना मला खात्री आहे तुम्ही नक्कीच हा पदार्थ करालसुद्धा आणि खालसुद्धा. हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही संपूर्ण पाहाल ना, तुम्ही लगेच ही रेसिपी करायला घ्याल, कारण याचा शेवट खूप कमाल आहे. तर पहा, इथे आपले जे नॉर्मल कटलेट असतात ना नेहमीचे, अशा पद्धतीने गोल आणि मग चपटे, तर या पद्धतीचे कटलेटसुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता वाटाण्याचा सीझन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कटलेट आपण ट्राय करत असतो. एकदा हे कटलेट करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच खूप आवडतील. आणि खरं सांगते, हे ना तीन चार कटलेट खाल्ले ना तरी असं नाश्त्याला पोट आपोआप भरून जातं, कारण यामध्ये ब्रेडसुद्धा आहे आणि काही भाज्यासुद्धा आहेत. तर आता आपले हे सगळे कटलेट बनवून तयार झालेले आहेत आणि ही स्लरीसुद्धा तयार झालेली आहे. इथे मी काही ब्रेड स्क्रम घेतलेले आहेत. जो आपण ब्रेड वापरला आहे ना त्यातलाच एखादा ब्रेड मिक्सरला वाटून घ्यायचा. आता पहा, इथे असं आपण ह्या स्लरीमध्ये हे असं डीप करून घेऊया अगदी या पद्धतीने, आणि त्यानंतर ना आपल्याला हे या ब्रेड स्क्रममध्ये असं घोळवून घ्यायचे. बरं, हे घोळवत असताना आहे ना ह्याला हात लावू नका लगेच, नाहीतर मग काय होईल, तुमच्या हाताला जर ती स्लरी लागली ना तर मग आपल्या हाताला पूर्ण हे ब्रेड स्क्रम चिटकत राहतात आणि मग हा पदार्थ करताना थोडंसं इरिटेट व्हायला होतं. त्यामुळे शक्यतो एक हात ना कोरडाच ठेवायचा, त्याला अजिबात असं हे जे स्लरीचं पीठ आहे ना ते लागून नाही द्यायचं. तर पहा, अगदी या पद्धतीने मी असं ही स्लरी घालून घेते. चमच्याने हे कटलेट उचलायचे आणि एका हाताने यामध्ये ठेवून घ्यायचे आणि मग जो दुसरा हात आहे ना आपला त्याने असं यावरती हे कोट करून घ्यायचं अगदी या पद्धतीने.
बघा, मी प्रत्येक ह्याचा आहे ना एक एक कटलेट फक्त तुम्हाला कोट करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने ना अगदी सहज होतात. जर एक्स्ट्राचे ह्याला ब्रेड स्क्रम लागले असतील ना तर ते काढून टाकायचे, नाहीतर मग ते तेलामध्ये सुटतात ना ब्रेड स्क्रम, तर तेल खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जे एक्स्ट्राचं आहे ना ते असं हलक्या हाताने काढून टाकायचं. तर पहा, इथे जवळपास आपले सगळेच कटलेट आता बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करा, सगळ्यांना फार आवडतील. जर ब्रेड स्क्रम नसेलच तर तुम्ही जर तुमच्याकडे सोयाबीन असेल ना तर ते सुद्धा मिक्सरला फिरवून इथे वापरू शकता. पहा, मस्त असं हे झालेलं आहे. आणि सोयाबीनही तुम्हाला वापरायचं नसेल ना तर रव्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. इथे आपले सगळे कटलेट बनवून आता तयार झालेले आहेत. पहा, तर चला आता तळायचे कसे ते दाखवते. तुम्ही हे कटलेट ना एका दिवसापुरते स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जास्त दिवस ठेवू नका, खराब होतील. एका दिवसासाठी ठेवू शकता. इथे मी तेल छान असं गरम करून घेतले. तेलामध्ये एक एक करून कटलेट आपल्याला सोडून घ्यायचेत. गॅस इथे मी मीडियम टू हाय ठेवलेला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हे कटलेट संपूर्ण तळून घ्यायचेत. गॅस जराही बारीक करायचा नाही. जर तुम्ही गॅस बारीक केला तर हे कटलेट तेल पिऊ शकतात. यामध्ये आपण ब्रेडचा वापर केलेला आहे, त्यामुळे जर गॅस बारीक असेल ना तर नक्कीच हे कटलेट बऱ्यापैकी तेल पितील. पण जर तुम्ही मोठ्या गॅसवर हे कटलेट अशा पद्धतीने तळून घेतले ना तर हे अजिबातच तेल पिणार नाही. तर पहा, हे कटलेट थोडे असे सेट झाले की त्यानंतर याला पलटी करायचं. तोपर्यंत अजिबात याला झाऱ्या लावायचा नाही. असं केल्यामुळे काय होईल, जर तुम्ही आधीच याला झाऱ्या लावला ना तर हे पटकन असे तुटले जातील आणि मग तेलामध्ये संपूर्ण असे पसरले जातील. त्यामुळे शक्यतो याला एका साईडने जरा सेट होऊन द्यायचं आणि मग हे पलटी करायचे. आता यामध्ये तसं बघितलं तर सगळे पदार्थ शिजलेले आहेत, फक्त बटाटा आणि बेसनपीठ कच्चे. मोठ्या गॅसवर तळून घेतलेत ना तरी आरामात बटाटा आणि बेसनपीठ शिजलं जातं. पहा, मस्त असा रंग आलेला आहे. याचा जेव्हा तुम्ही आवाज ऐकाल ना तेव्हा खात्रीने सांगते ही रेसिपी करायला घ्याल. अशा छान रंगावरती हे तळून घ्यायचे. असा छान डार्क रंग येऊ द्या. जर तुम्ही रंग हलकासा असताना हे काढून घेतले ना तर मग हे मऊ पडतील, आणि जर अशा डार्क रंगावरती तळलेत ना तर तासन तास छान कुरकुरीत राहतील, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पहा, आता मी इथे संपूर्ण हे कटलेट असे निथळून काढते तेलातनं. हे कटलेट अजिबातच तेल पित नाहीत, त्यामुळे नक्कीच तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा करू शकता. लहान मुलांसाठी जर करत असाल तर ब्रेडऐवजी पोहे नक्की वापरा. पहा, मी इथे आता संपूर्ण कटलेट या पद्धतीने काढून घेते. तर आपले सगळे कटलेट इथे तयार झालेले आहेत. जर यामध्ये चीज असेल ना तर मुलं खूप खुश होतात, तर नक्कीच तुम्ही यामध्ये थोडंसं चीजसुद्धा घाला. तर पहा, अप्रतिम असे कटलेट झालेत. आता आवाज ऐका.
आहे की नाही किती छान. आजच ट्राय करा आणि केल्यानंतरनं मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जाता जाता प्लीज व्हिडिओला एक लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता हे कटलेट मी टोमॅटो केचपसोबत घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर पुदिन्याची चटणी किंवा अगदी कोणतीच चटणी नसेल ना चहासोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. कारण आपण यामध्ये तिखट वगैरे घातलेलं आहे त्यामुळे याला कोणत्याही सॉसची किंवा चहाची सुद्धा गरज नाही आहे. हे असे कोरडे खायलासुद्धा अप्रतिम लागतात, मुलांच्या टिफिनसाठी उत्तम आहेत, नक्की करा. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.